नमस्कार, मी Rahi. Welcome back to हितगुज with Rahi. कसे आहात सगळे? काळजी घ्या, सुरक्षित राहा. mental health day special या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी लहान असताना विवेकानंद केंद्रात जायचे. डॉक्टर आगाशे नावाच्या एका मानसोपचार तज्ज्ञांनी आम्हाला काही मार्गदर्शन केलं होतं. त्यांनी एक प्रार्थना शिकवली होती. जे टाळणे अशक्य दे शक्ती दे सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया, मज काय शक्य आहे आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी दे देवराया. ही प्रार्थना मनात रुजली. त्यामुळे आयुष्यात आलेले अडथळे पार करणं सहज साध्य झालं. अगदी त्याचप्रमाणे आज आपल्याला मार्गदर्शन करायला आपल्याबरोबर आहे माझी मैत्रीण psychotherapist Anjali Kamath. I hope ती देखील आज आपल्याला अशा काही छान टिप्स देईल ज्यामुळे आयुष्यात येणारे अडथळे पार पाडायला आपल्याला मदत होईल. हाय अंजली, हितगुज विथ राहीमध्ये तुझं खूप खूप स्वागत.
हाय राही, सगळ्यांना माझा नमस्कार. आज वर्ल्ड mental health day आहे आणि या टॉपिकवर बोलण्यासाठी माझ्याच शाळेच्या मैत्रिणींनी मला निवडलं आहे, याच्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे.
मला हे फील्ड नेहमीच खूप चॅलेंजिंग वाटतं. एखाद्या पेशंटला ट्रीट करताना तो पेशंट अगदी एक रोलर कोस्टर लाईफ जगत असतो आणि मग त्याच्याबरोबर सिंक न होता स्वतःला मेंटेन करणं, तू हे कसं काय जमवतेस? बेसिकली तू या क्षेत्राकडे कशी काय वळलीस?
सो माझा आधीपासूनच कल हा मेडिकल सायन्स शिकण्याचा होता, पण काही कारणास्तव ते पॉसिबल झालं नाही आणि मग मी काउन्सिलिंग शिकले. आणि काउन्सिलिंग शिकता शिकता मला त्यामध्ये खूप इंटरेस्टिंग वाटू लागलं आणि how different mind works, how we can train the mind and different mind coping mechanism in every situation याबद्दल मला खूप काही समजलं. कारण प्रत्येकजण हा त्या त्या प्रसंगामध्ये कसा आणि का वागतो आणि वेळप्रसंगी आपण आपल्याच मनाचं रिवायरिंग कसं करू शकतो याच्याबद्दल आपल्याला पूर्ण अनुभव येतो. आणि त्याचबरोबर वेगवेगळे मानसिक आजार, त्यांचं मूळ आणि त्यानुसार त्यावरची उपचार पद्धती यांचाही अभ्यास केला जातो. So to understand maximum of it मी वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक्स म्हणा किंवा मोडॅलिटीज शिकले आणि ते माझं अजूनही चालू आहे. आता मी माझी स्वतःची काळजी कशी घेते हे सांगायचं झालं तर मला गायनाची अतिशय आवड आहे आणि एक विरंगुळा म्हण किंवा एक स्ट्रेस मॅनेजमेंट टूल म्हणशील तर मी कधीकधी प्राणायाम किंवा मेडिटेशनसुद्धा करते, which is kind of self help technique आपण त्याला म्हणू शकतो.
ग्रेट. mental health म्हणजे नेमकं काय? आपल्याला काही होतंय, मला डॉक्टरची मदत हवी आहे, हे कसं काय कळणार?
तर मेंटल हेल्थ किंवा मानसिक आरोग्य म्हणजे नक्की काय? तर अशी स्वास्थ्यस्थिती ज्यामध्ये प्रत्येक व्यक्ती आपल्यातील क्षमता ओळखून त्याजोगे पुरेपूर वागू शकेल, दैनंदिन जीवनातील ताणतणावांना सामना करू शकेल, नव्हे त्यांना आत्मविश्वासाने तोंड देऊ शकेल आणि सफल असं आयुष्य जगू शकेल. So we can say mental health means someone experiencing peace within themselves and harmony with others. प्रत्येकजण शारीरिक स्वास्थ्यासाठी खूप झटत असतो, पण तेव्हा आपण आपलं मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित आहे की नाही याच्याबद्दल आपण आरामात इग्नोरन्स किंवा आपण ते विसरत असतो आणि तिथेच आपण नेमकी चूक करत असतो. So having a happy life is a combination of physical as well as mental wellbeing. एखादी कृती, घटना किंवा नातेसंबंधांमुळे आपल्याला बरं वाटलं की आपल्याला वाटतं की आपलं मानसिक आरोग्य सुदृढ आहे. हे जरी काही अंशी खरं असलं तरी पूर्णतः नाही, कारण ते वेगवेगळ्या कारणांनी बदलत असतं प्रत्येक वेळेला. काही मानसिक आजार हे अनुवंशिक असतात, पण बऱ्याचदा ते आपणच निर्माण केलेलेही असू शकतात. इमोशन्स, फिलिंग्स, थॉट्स, थिंकिंग आणि all these attributes to our physical changes which we really need to aware about this. एखाद्याला असं वाटतं की माझं रोजचं काम करण्यात मला फार अडथळे येत आहेत किंवा काहीतरी मिसिंग वाटतं आहे, तेव्हा त्याच क्षणी त्या व्यक्तीने काउन्सिलर, थेरपिस्ट किंवा सायकियाट्रिस्टकडे जाणं खूप गरजेचं असतं. काही वेळेला नैराश्य येणं, एकटं वाटणं, चिडचिड होणं, कशामध्येही इंटरेस्ट नसणं आणि हे सगळं एकदा नव्हे तर वारंवार होत राहणं म्हणजेच मानसिक आजार आहे असं आपण कन्फर्म करू शकतो.
हे असं का घडत असेल? माणूस मानसिक आजाराला बळी का पडत असेल?
तर मुख्यत्वे करून सामाजिक विषमता, बेकारी, आर्थिक असुरक्षितता यामधून नैराश्य येणं, आत्महत्येची वृत्ती निर्माण होणं, गुन्हेगारी आणि असेच मानसिक विकृती निर्माण होते. दारू आणि इतर अंमली पदार्थांचे व्यसन हे तर मुख्य कारण आहे मानसिक आजारांचं. तर मानसिक आजाराची निर्मिती ही अशी आणि अनेक गुंतागुंतीच्या कारणांमधून होत असते. मला असं वाटतं की आपण सगळे 100 वर्षाचं आयुष्य हे अगदी विशीमध्येच जगायचा प्रयत्न करत असतो. पैसा, शिक्षण, गाडी आत्ताच आणि या क्षणालाच ताब्यात करायचं बघत असतो आणि त्यानुसार जी काही आपण धावपळ करतो त्याच्यामुळे जो काही त्रास आपल्याला होत असतो, तणावाखाली आपण जे जगत असतो, त्याच्याने बरेचसे मानसिक आजार आपल्याला जाणवत असतात.
त्याच्यामुळे होतं काय, आपल्या आत्ताच्या आयुष्यामध्ये आपल्या हातामध्ये आत्ता काय आहे हे आपण अनुभवायचं विसरून जातो आणि आपल्या आजूबाजूला कितीतरी माणसं आपल्याला प्रेम करणारी असतात, त्यांनासुद्धा आपण इग्नोर करत असतो. ॲक्च्युली मला असं वाटतं माहिती आहे का काही, की आपलं जे इमोशनल इंटरॅक्शन असतं किंवा जे आपलं भावनात्मक बोलणं जे आहे ते लुप्त होत चाललं आहे. आजकालचं इमोशनल इंटरॅक्शन हे फक्त मला व्हॉट्सअपवर दिसतं आणि जरी बोलणं झालंच तरी पण ते फार व्यावहारिक असतं. आपण फेसबुकवरती 100 लाईक्स करतो एखाद्याला, पण एखादा आपण फोन करून त्या व्यक्तीशी बोलावं किंवा बोलण्याने आपले बरेचसे आपले मानसिक आजार जे ते खूप बरे होत असतात. तसं केलं तर आपण खूप बरं होईल.
खरं आहे तुझं म्हणणं. Friends and relative act as a cushion in our life, just like shock absorbent. Please stay connected. मला मदत हवी आहे हे सांगताना कमीपणा वाटतो. माणसं सहजपणे मदत मागायला धजावत नाहीत. साधा सर्दी खोकला झाला तरी डॉक्टरकडे जातात, पण मानसिक आजारासाठी डॉक्टरकडे जाणं टाळलं जातं किंवा कशी आणि कुठे मदत मिळेल हेच कळत नाही.
जेव्हा आपल्याला काहीतरी होत असतं तेव्हा प्रत्येकाला याची साधारणतः कल्पना आलेली असते, पण सोशल स्टिग्मा हा इतका प्रचंड असतो की माणसं पुढे यायला धजावत नाही. तुला सांगू का, मेजॉरिटी क्लिनिकमध्ये रात्री उशिरापर्यंत गर्दी असते. दिवसा माणसं फारशी येताना दिसत नाही. का? कारण कुणीतरी आपल्याला पाहिलं तर ही भीती असते. मी तुला सांगते, बरेचदा लोकं फोन करतात, अपॉइंटमेंट फिक्स करतात, पण नंतर अदृश्य होतात. आणि बऱ्याच वेळेला फोन करतात, प्रॉब्लेम्स डिस्कसही करतात, पण नाव सांगत नाही.
हो ना, पण भोंदू बाबा चालतो.
बऱ्याच वेळेला आपण बाहेर बघतो की घरातली काही मंडळी ही अंधश्रद्धेला बळी पडून काही अघोरी मार्गांचे पण उपयोग केले जातात. म्हणजे भूतप्रेत म्हणा किंवा पुनर्जन्म, या सगळ्या कल्पनेला प्राधान्य देऊन अनेकदा रोग्याला झाडपाला किंवा बुवा बाबांकडे घेऊन गेलं जातं. आणि मी बऱ्याच वेळेला असंही पाहिलं आहे की बऱ्याच रोग्यांना दोरखंडाने बांधून एका कोपऱ्यामध्ये ठेवून दिलं जातं. त्यांना लोकांमध्ये, बाहेरच्या जगांमध्ये वावरायला त्यांना अडथळे क्रिएट केले जातात. तर मला असं खूप मनापासून सांगावंसं वाटतं की श्रद्धा ही हवीच, पण अंधश्रद्धा नको. कारण आवश्यक ट्रीटमेंट न मिळाल्याने त्यांची परिस्थिती आणखीनच खालावते. तर मी जसं आधी नमूद केलं त्याप्रमाणे सोशल स्टिग्मा किंवा सामाजिक कलंक हा प्रचंड प्रमाणात पाहिला जातो आणि त्याच्यामुळे काय होतं की अनेकदा मानसिक आजार हे निदर्शनास आणले जात नाहीत किंवा त्यांना त्यावर दबाव आणला जातो. आणि हे सगळं आपल्याच आजूबाजूची सतत वावरणारी माणसंच किंवा फॅमिली करत असतात.
कारण प्रत्येकाला आपल्यावरती लेबल लागेल असंच वाटत असतं, एक न्यूनगंड निर्माण होत असतो आपल्यामध्येच. तर शारीरिक आरोग्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने मानसिक आरोग्य महत्त्वाचं असतं, हे आपण खूप प्रखरतेने लोकांसमोर आणलं पाहिजे. लोकांना काय वाटेल किंवा घरातल्यांना काय कळलं तर, लोकं मला वेड लागलं का असं म्हणतील, भीती वाटतं किंवा लाज वाटते, या सगळ्या कारणांना आपण बळी पडत असतो. आणि त्यामुळेच लवकरात लवकर थेरपिस्टकडे किंवा सायकॅट्रिस्टकडे जाणं खूप गरजेचं असतं, ज्याच्यामुळे आपल्याला खूप त्याची हेल्प होते.
मानसोपचार तज्ज्ञ, काउन्सिलर, सायकोथेरपिस्ट हे सगळं वेगळं वेगळं आहे का? म्हणजे नेमकं काय असतं?
ओके, तर यामधला डिफरन्स असा मी म्हणू शकेन की काउन्सिलर म्हणजे वन वे आणि शॉर्ट ट्रीटमेंट किंवा एक शॉर्ट प्रोसेस असते, ती लिमिटेड काळासाठी असते, जी मोस्टली ऐकणे आणि त्याप्रमाणे रिस्पॉन्स करणे. सो मोस्टली काय होतं, काउन्सिलर हे रिसिविंग एंडला असतो आणि मॅक्झिमम जी प्रक्रिया असते त्यांची ही ऐकण्याची असते. आणि बरेचसे आपण काउन्सिलर बघतो स्कूल कॉलेजेसमध्ये, त्यांच्या पॅनलवरती ते असतातच. सायकोथेरपिस्ट म्हणजे two way process, two way active process असते किंवा टू वे ॲक्टिव्ह थेरपी असते, ज्याच्यामध्ये मानसिक आजाराचं मूळ काय आहे किंवा ते कशामुळे होतं आहे आणि त्यावर विविध प्रक्रिया वापरून ते ठीक करता येईल याच्यावरती भर दिला जातो. सो प्रक्रिया म्हणजे नक्की काय? सो त्याच्यामध्ये डिफरंट टेक्निक्स यूज केल्या जातात किंवा मोडॅलिटीज यूज केल्या जातात. फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणू शकतो, CBT एक टेक्निक आहे जी आजकाल बरेच थेरपिस्ट यूज करतात, त्याला म्हणतात कॉग्नेटिव्ह बिहेवियरल थेरपी. आणखीन एक थेरपी आहे REBT, ज्याला आपण म्हणू शकतो रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी. आणि या दोन ज्या आहेत CBT आणि REBT, ह्या बरेच ठिकाणी सर्रास यूज केल्या जातात, कारण त्याच्यामध्ये तुमचे रिझल्ट जे असतात ते कन्फर्म असतात आणि त्यांचे सेशन्स जे असतात म्हणजे limited period of sessions, interactive sessions, results तुम्हाला खात्रीपूर्वक असतात, म्हणून ह्या टेक्निक्स वापरल्या जातात. आणखीन एक थेरपी मी सांगू शकते जी आहे NLP, which is neuro linguistic programming. याच्यामध्ये सुडो फोर्स डिटेक्ट करून त्याच्यावरती ट्रीटमेंट केली जाते. ही थोडीशी लेंदी प्रोसेस आहे आणि याला वेळही खूप लागतो आणि याच्यामध्ये रिझल्ट्स तेवढे कन्फर्म नसतात, पण तरीही काही थेरपिस्ट ही टेक्निक यूज करतात. सो या आणि इतर आणखी बऱ्याच काही टेक्निक्स यूज केल्या जातात आणि त्यांचा प्रोग्रेस, या सगळ्या थेरपी ज्या मी तुला सांगितलेल्या आहेत या सगळ्यांचा प्रोग्रेस हा थेरपिस्ट आणि क्लायंटवर डिपेंड केलेला असतो.
कारण बऱ्याच सेशन्सनंतर थेरपिस्ट क्लायंटना काही होमवर्क दिलेलं असतं, जे त्यांच्या थेरपीसाठी उपयोगी पडतं. म्हणजे परत सेकंड जेव्हा त्यांचं सेशन होतं क्लायंटचं, तेव्हा त्यांनी जो काही होमवर्क केलेला असतो तो त्यांना हेल्पफुल पडतो आणि त्यातूनच त्यांचा जो काही इश्यू असेल, मेंटल इलनेस असेल, त्यामधून त्यांना बाहेर पडण्यासाठी हेल्पफुल असतो. सो मला असं वाटतं की बरेच मानसिक आजार हे थेरपी आणि काउन्सिलिंग या बेसिक लेवलवरतीच सुधारले जाऊ शकतात. म्हणजे त्यामध्ये मेडिसिन्सची तेवढी आवश्यकता नसते. आता मेडिसिन्स म्हणजे सायकॅट्रिस्ट. सायकॅट्रिस्ट हे usually prescribe medicines along with the therapy. त्या थेरपीजबरोबर ते लोकं मेडिसिन्सचासुद्धा उपयोग करतात. बरेच वेळा काय होतं की मेडिसिन्समुळे आपली बॉडी जी आहे, आपलं शरीर जे आहे, त्या थेरपीबरोबर त्या मेडिसिन्सचंसुद्धा यूज टू होऊन जातं. So at the same time at a particular level आपण जेव्हा त्या मेडिसिन स्टॉप करतो तेव्हा आपली बॉडी रिस्पॉन्ड करत नाही, भलेही आपण थेरपी कितीही प्रोग्रेसिव्ह वेने दिली तरीसुद्धा. सो असं मला वाटतं की बऱ्याच मानसिक आजारांमध्ये थेरपी किंवा काउन्सिलिंगमध्ये आपण क्लायंटना खूप हेल्प करू शकतो.
आपण सहज बोलता बोलता बोलून जातो की डिप्रेशन आलंय, ते कितपत योग्य आहे?
तर मानसिक आजार हे अनेक प्रकारचे असतात आणि प्रत्येक आजाराचं मूळसुद्धा वेगवेगळं असू शकतं. मानसिक आजार आपल्याला आहे किंवा अन्य कुणालाही हा आजार असण्याची शक्यता आपण काही सिम्पटम्सवरनं किंवा लक्षणांवरनंसुद्धा करू शकतो. आणि ते म्हणजे एकटेपण सतत वाटणं, वेळी अवेळी रडू येणं, सॅडनेस किंवा रिकामेपणाची भावना सतत जाणवत राहणं, निद्रानाश किंवा सतत झोपावंसं वाटणं, low self esteem, anxiety, anger, depression किंवा पॅनिक अटॅक. डिप्रेशनवरून मला असं सांगावंसं वाटतं की आजकाल आपण सर्रासरित्या हा शब्द वापरतो अगदी कॅज्युअली. म्हणजे मला आज खूप डिप्रेस झाल्यासारखं वाटतं आहे किंवा माझं हे काम मनासारखं न झाल्याने मला डिप्रेशन आलं आहे वगैरे. तर डिप्रेशन हे अतिशय ब्रॉड स्पेक्ट्रम आहे आणि हा आजार खूप खोलवर रुतलेला असतो. It's not at all a common term for any simple sadness or nervousness. हे आधी आपण माहिती करून घेतलं पाहिजे, कारण डिप्रेशन येण्यासाठी प्रत्येकाची कारणंही वेगवेगळी असू शकतात. Mostly career, financial, lifestyle related, विचार सतत करत राहणं एखाद्या गोष्टीचा, डिस्कनेक्ट इन रिलेशनशिप किंवा ब्रोकन लव्ह लाईफ एटसेट्रा यावरच्या कारणांमुळे आपण डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. तर वेळीच जर डॉक्टरांचा सल्ला घेतला तर आपण यात अधिकाधिक गुंतत न जाण्यापेक्षा लवकर आपण यातून बाहेर येऊ शकतो. आणखीन एक कॉमन टर्म आपण यूज करतो बरेच वेळेला, ते म्हणजे स्ट्रेस, तणाव.
Stress is a basic term majorly used for overthinking with unknowing fear. एखाद्याला खाली पडलेलं पुस्तक उचलून ठेवतानासुद्धा हा स्ट्रेस जाणवतो. सिम्पल स्ट्रेस आपण बऱ्याच वेळेला डेलीच्या लाईफमध्ये घेत असतो, ते म्हणजे उद्या मला इंटरव्ह्यूला जायचं आहे तर मला स्ट्रेस आला आहे, उद्या मला परीक्षेला हजर राहायचं आहे तर मला स्ट्रेस आला आहे. तर हा जो डेलीचा जो स्ट्रेस असतो याच्यामध्ये आपण आपली प्रॉडक्टिव्हिटी वाढवत असतो किंवा तो पॉझिटिव्ह स्ट्रेस असं आपण म्हणू शकतो. पण हा जेव्हा स्ट्रेस आपल्याला निकामी करतो किंवा डिमोटिवेट करतो किंवा आपल्याला फ्रीज करतो किंवा आपला मेंदू काम करत नाही, तेव्हा हा स्ट्रेस हा खूप धोकादायक असतो. And then that becomes as a mental illness. कधीकधी नेचर्स कॉल अटेंड करतानासुद्धा हा स्ट्रेस जाणवतो. आणखी एक आहे तर OCD म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर. याच्यामध्ये आपण सतत एखादी कृती वारंवार करत असतो आणि काही केल्या ती कृती आपण थांबवू शकत नाही, because our thoughts dominate the actions. आणखीन एक आहे पॅनिक अटॅक, ज्याच्यामध्ये आपण अचानक किंचाळणं किंवा घाबरून फ्रीज होणं असं आपल्याला दिसतं. लोनलीनेस म्हणजे आजूबाजूला बरेच जण वावरत आहेत तरी पण आपल्याला एकटं असं राहावंसं वाटतं आहे, एकटेपण जाणवतं आहे, हा सुद्धा एक आजारच आहे. लो सेल्फ एस्टीम यासुद्धा एक आजारच आहे. बायपोलार डिसऑर्डर आपण ऐकतो, शिझोफ्रेनिया आणि इतर बरेच काही.
ही ट्रीटमेंट एका दिवसाची नसते. 2 दिवस गोळ्या घेतल्या आणि झालं बरं, इतकं सोपं नसतं. मग कन्सिस्टन्सीचा अभाव, पुन्हा औषधं, मग पुन्हा उपचारात सातत्य नसल्याने पुन्हा आजार विकोपास जाणं, या सगळ्या गोष्टींबद्दल तू काय सांगशील?
मानसिक आजार जर वेळीच उपचार न केल्याने ते शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचतात. उपचार पद्धती मोस्टली हा एक combination of therapy and medicines बऱ्याच मेंटल इलनेसमध्ये आपण बघतो. कधीकधी आपण sometimes we only go for therapy किंवा मेडिसिनसुद्धा. But in any scenario being consistent is very very important. भले तुम्ही मेडिसिन्स घेताय किंवा तुम्ही थेरपी अटेंड करताय, तर या सगळ्यामध्ये तुमचं कन्सिस्टन्सी असणे खूप गरजेची आहे. काही वेळेला medicines can be stop with doctor's confirmation and at that time therapy can be continued at a particular interval.
मला ना हे एखाद्या भोवऱ्यासारखं वाटतंय. माणूस त्यात आतमध्ये रुतत जातो. अशा वेळी या दीर्घ आजारपणात रुग्णाची शुश्रूषा करणारे म्हणजे केअर गिव्हर्स, त्यांना देखील काउन्सिलिंगची, ट्रीटमेंटची गरज भासू शकते का?
हो ना, अगदी नक्कीच. जसं आपण म्हणतो की एखादी व्यक्ती घरात आजारी असेल तर संपूर्ण घरच आजारी पडतं, तसंच मानसिक रोग्याने यातून बाहेर पडण्यासाठी पॉझिटिव्ह फॅमिली सपोर्ट असणं खूप आवश्यक असतं.
मानसिक आजार केवळ व्यक्तीच नव्हे तर आजूबाजूच्या लोकांनाही त्रासदायक ठरतो. मानसिक विकृतीसह जगणं कधीही सोपं नसतं असं मी इथे सांगू शकते आणि ते जेवढ्या तुमच्या लवकर लक्षात येईल तेवढंच योग्य असतं. आपल्याकडे काही NGO आहेत जे फॅमिली काउन्सिलिंगमध्ये सुद्धा कार्यरत आहेत. म्हणजे स्पेसिफिकली पेशंटच्या जवळच्या व्यक्तींना काउन्सिल ते करत असतात, कारण पेशंटच्या भोवती सकारात्मक वातावरण तयार करणं हे खूप गरजेचं असतं आणि हे त्यांच्याच हातामध्ये असतं आणि त्याच्यामुळे मानसिक आजार हे 100% बरे होऊ शकतात.
आजार 100% बरा होऊ शकतो ही खूप मोठी गोष्ट सांगितलीस तू. हे कसं शक्य होतं?
जसं मी आधीच म्हटल्याप्रमाणे जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटतं की मी काहीतरी चुकीचं वागतो आहे किंवा माझ्या स्वभावामध्ये, बोलण्यामध्ये, विचार करण्यात काहीतरी बदल झालेत आणि त्यातून मला बाहेर येण्याची इच्छा आहे, तेव्हा त्या क्षणाला ती व्यक्ती त्या आजारातून 25% बाहेर आलेली असते. आता मानसिक आजार आहे, तो मला जाणवतो आहे आणि त्यातून माझी बाहेर येण्याची इच्छा दर्शवणं याच्यामध्ये फार फरक असतो. आपण असेही बरेच जण बघतो की त्या आजारांमध्ये ते बऱ्यापैकी समाधानी असतात आणि त्या आजाराबरोबर त्यांचं आयुष्य ते जगत असतात आणि त्या क्षणाला आपण त्याच्यावरची जी लढाई असते ही आपण तिथेच संपवलेली असते.
अगदी. आजार एक्सेप्ट करून मी यातून बाहेर पडेन हा विश्वास दाखवणं महत्त्वाचं. तरी आजूबाजूला वाढणाऱ्या सुसायडल टेंडन्सीबद्दल काळजी वाटते ग.
Nowadays, due to lack of help, we find increase in suicidal tendencies, destructive किंवा violent behaviour amongst young and adults. अतिशय दुःखद अशी गोष्ट आहे, पण नुसतंच विचार करून चालणार नाही आहे. Having suicidal tendencies or even thinking and planning, there are two different things. आपल्याला वाटतं की आत्महत्येचे प्रकार फक्त भित्रे किंवा डरपोक लोकच करतात, पण ते अतिशय चुकीचं आहे. जे कोणी हा मार्ग निवडतात ते अतिशय निडर आणि बेधडक प्रवृत्तीचे असतात असं मी सांगेन. मला असं खात्रीने वाटतं, एक मदतीचा हात मागायला आपण एवढा का विचार करत असतो? Many paths, rather it is a general statement I can say, many many paths in life can bring someone to the brink of suicide. But one thing we can always do is ask for help. हे आपण नक्कीच करू शकतो, नाही का?
अगदी खरंय. मदतीचा एक हात बास. तर जाता जाता काय सांगशील आपल्या श्रोत्यांना? मेंटल हेल्थ अवेअरनेससाठी आपल्याला काय करता येईल?
हा मुद्दा अतिशय चांगला आहे. Awareness on mental health is the necessity in today's days. आपण बऱ्याच वेळा सोशल मीडियावरती पोस्ट बघत असतो, ठिकठिकाणी वाचतही असतो.
या जागरूकतेमुळे आपण लोकांना वेगवेगळ्या उपचार पद्धतीविषयी सांगू शकतो. जगात कितीतरी मानसिक आजार आहेत आणि ते बरेसुद्धा होऊ शकतात, याच्यावरती आपण त्यांना इन्फॉर्मेशनही प्रोव्हाइड करू शकतो आणि या सगळ्या माहितींमुळे आपल्याला फायदाच होणार असतो. Rather, we can all create a comfortable and secure environment for such people. There won't be any more stigma left them. मोठमोठ्या सिटीजमध्ये आपण बघतो जागरूकता असते, पण उपचार घेण्यासाठी टाळाटाळ केली जाते. तर नुसतंच अवेअरनेस असून चालणार नाही, तर आपण मदतीचे हात देखील दिले पाहिजेत. सो मेंटल हेल्थ अवेअरनेस म्हणजेच काय, तर अशा आजारातून स्वतःची आणि इतरांची जमेल तेवढी लवकर सुटका करून घेता आली पाहिजे, तरच त्या अवेअरनेसला किंवा जागरूकतेला अर्थ राहील. मला आज अशा बऱ्यापैकी संवेदनशील आणि काहीशा दुर्लक्षित झालेल्या विषयावर बोलतं केल्याबद्दल मी राहीचं मनापासून आभार मानते आणि प्रत्येकाने याचा विचार करावा अशी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
Thank you so much Anjali. तू आज इथे आमच्याबरोबर एवढ्या छान मनमोकळ्या गप्पा मारल्यास त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि श्रोते हो, तुम्हाला जर आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू. Till then, bye.